आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. दिंडोरी तालुक्यात युवकाचा संशयास्पद मृत्यू. दिंडोरी तालुक्यातील नाळेगाव येथील घटना. संबंधित युवकाचा घातपात झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा म्हणून नातेवाईक व गावकरी आक्रमक. संतप्त नातेवाईकांनी युवकाचा मृतदेह ठेवला आरोपीच्या दारात. गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नसल्याची भूमिका. नातेवाईक व गावकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण. police घटनास्थळी दाखल. दिंडोरी पोलिसांकडून अधिक तपास सुरू.